नमस्कार श्रोते हो, मी शुभदा अग्निहोत्री. मी कथेचं अभिवाचन करायला सुरुवात करते. माझ्या कथेचं नाव आहे तिला काय कळतंय आणि या कथेचे लेखक आहेत श्री चंद्रशेखर देशपांडे. ऐका हां. घराचा दरवाजा लोटून सायलीचे आईबाबा घरात शिरले आणि स्वतःच्या खोलीत अभ्यास करत बसलेल्या सायलीचे सर्वांग तिच्या नकळत ताठरले. घशाशी आवंढा दाटून आला आणि तिच्या डोळ्यासमोर छोटे छोटे काळे ठिपके नाचू लागले. अभ्यास करत बसलेल्या सायलीकडे कटाक्षही न टाकता आईबाबा स्वतःच्या खोलीत शिरले आणि बाबांनी आईला कडक स्वरात विचारले, हां मग काय ठरवले आहेस तू? हे बघ, आज मला तुझा अखेरचा निर्णय हवा आहे याबाबतीत. अर्थात तुझा निर्णय कसला म्हणा, याबाबतीत मी जे तुला सांगतो आहे, मी जे ठरवलेले आहे तोच तुझा निर्णय असायला हवा. का बरे? या बाबतीत तुमचा निर्णय अखेरचा कसा? यावर आईने वरच्या पट्टीतील वाक्य यावर आईचे वरच्या पट्टीतील वाक्य सायलीच्या कानावर पडले. या पोटातील गर्भावर सगळ्यात मोठा हक्क माझाच असायला हवाय. या पोटातील अंकुराच्या आईचा असायला हवाय आणि तसा तो आहे सुद्धा. मग या बाबतीतला कुठलाही निर्णय फक्त माझा आणि माझाच असेल आणि मला तुम्ही घेत असलेला निर्णय पूर्णपणे अमान्य आहे. केवळ हा गर्भ मुलीचा आहे म्हणून त्याला नष्ट करायचे, खोडून टाकायचे नाही. मी तुमचा हा निर्णय कधीच मान्य करणार नाही. तुला तो मान्य करावाच लागेल. आपली एवढी मोठी फॅक्टरी आहे, मालमत्ता, याला वारस म्हणून मला आता मुलगाच हवा आहे. आणि खरे म्हणजे आणखी एक मुलगी परवडणारच नाही आहे मुळी आपल्याला. आता माझ्याकडे भरपूर मालमत्ता, पैसा आहे म्हणून मी तो काय म्हणून उगाचच परक्याच्या डोक्यावर घालायचा. आणि आपल्या समाजात हुंडा, लग्नाचा खर्च केवढा प्रचंड असतो. एका मुलीचं लग्न म्हणजे दहा पंधरा लाखाचा फटका. परत तिच्या जन्मापासून तिच्या प पालन पोष भरणपोषणाचा, शिक्षणाचा खर्च तो वेगळाच. नाही, आता आपल्या घरात एक मुलगी आहे तेवढी पुरेशी आहे, पण अजून एक मुलगी, छे छे, मुळीच परवडण्याजोगी बाब नाही आहे ती. <clears throat> अहो जरा हळू बोला की, सायली ऐकते तिकडून, तिला काय वाटेल आपले बोलणे ऐकून. छे, तिला काय कळते यातले, जेमतेम आठ दहा वर्षाची पोरगी आहे ती, तिची अक्कल ती केवढी, त्यातून ती अभ्यास करते ना. बाबांनी आईला उडवून लावले. तरी पण तुमचा हा निर्णय मला मुळीच. आई बाबांचे भांडण पुन्हा नव्याने पेटले. त्या शब्दांच्या झळांनी झळांनी सायलीचा जीव कासावीस होऊन गेला. तिच्या चिमुकल्या मेंदूला न पेलवणारे वादळ तिच्या अवघ्या अस्तित्वाला हादरवून टाकू लागले. मग तिचं अभ्यासात लक्ष लागेना. पुढ्यातील वह्या पुस्तके बाजूला सारून ती दबक्या पावलांनी घराबाहेर पडली.
घराबाहेर पडताना मग तिला आठवले की काही दिवसापूर्वी तिच्या घरातील वातावरण काही असे नव्हते. संध्याकाळी आई बाबा बाहेरून परत येत तेव्हा दोघंही खूप हस आनंदात असत. हसत खिदळत गप्पा मारत ते घरात शिरायचे. घरात आल्याबरोबर आई सायलीला जवळ घेऊन तिच्यासाठी आणलेला खाऊ तिच्या स्वाधीन करत असे आणि तिची विचारपूस करत असे. आणि बाबा, त्यांची तर सायली फारच लाडकी. एक ए आज काय करायचं सायल्या, बाहेर जाऊन तुझे आवडते आईस्क्रीम खायचे की कारमधून मस्त लांब फिरायला जायचे, असे खूप काही विचारत आपल्या लाडा कौतुकात सायलीचा जीव ते नुसता गुदमरवून टाकत. सायली आणि बाबा मग फिरायला बाहेर पडेत. कधी बागेत कधी चौपाटीवर खूप मजा करत. ते दोघे फिरून येईतोपर्यंत आई छानपैकी स्वयंपाक करून ठेवत असे. त्याचा सुरेख दरवळ घरभर पसरलेला असे. खोल्या खोल्यातून प्रकाशित केलेल्या दिव्यांचा जणू दिव्यांना जणू आनंदाच्या फुलांचे घोस लटकत असत. पण गेल्या महिन्यापासून हे सगळेच बिनसून गेले होते. आईबाबांच्या शब्दयुद्धाने त्या घरातील आनंदाला ग्रहण लागले होते आणि संध्याकाळी खोल्या खोल्यातून प्रज्वलित झालेले दिवे घरात उजेडाऐवजी अंधार बाहेर फेकू लागले होते. स्वतःच्या नकळत ती सोसायटीच्या बागेतील बाकावर येऊन बसली. बागेत तिच्या ओळखीची पुष्कळ मुले बागेत खेळत होती, धिंगाणा घालत होती, पण तिला त्यांच्यात काही सामील व्हावेसे वाटेना. डोक्यातील विचारांचे वादळ तिला पुन्हा हलवून सोडू लागले आणि थकवू लागले. गर्भ म्हणजे काय? मुलीचा गर्भ म्हणजे काय? न परवडणारी गोष्ट म्हणजे काय? त्यांच्या घरी कामाला येणाऱ्या मोलकरणीची मुलगी शाळेत जायची नाही. आईबरोबर भांडी घासत घरोघर हिंडायची. ती शाळेत का गं जात नाही आई माझ्यासारखी? सायलीने एकदा आईला विचारले होते. अगं ती गरीब आहे, पैसे नाहीत तिच्या आईवडिलांकडे, तिला पैसे नाहीत तिच्या आईवडिला वडिलांकडे तिला शाळेत घालायला, आणि त्यांना परवडत पण नाही शिक्षण घ्यायला, आईने तिला सांगितले होते. पण आपल्याकडे भरपूर पैसे आहेत, आपण श्रीमंत आहोत, मग दुसरी मुलगी आपल्याला का नाही परवडणार, असे का म्हणाले बाबा? त्या जडशीळ अतर्क्य विचारांच्या ओझ्याखाली ती नुसती दबून चिरटून टाक चिरडून टाकल्यासारखी होऊन गेली. काय गं तू चिमुरडे, इथे एकटीच काय बसली आहेस आणि एवढा कसला विचार करतेस? सायलीच्या कानावर उद्गार पडले म्हणून तिने वर पाहिले. समोर रेखाताई उभी होती. रेखा निमजे त्यांच्याच सोसायटीत राहत होती ती. पण तिच्याविषयी सायलीच्या आईचे आणि सोसायटीतल्या कुणाचेच मत फारसे चांगले नव्हते. एक नंबरची हिंडफेरी, उठवळ बाई आहे नुसती, आणि नको तो भोचकपणा तर इतका आहे अंगात आहे. सगळं सारी सतरा अठरा वर्षाचीच, पण नको त्या विषयात नको एवढी माहिती असते हिला. सायलीची आई तिचा विषय निघाल्यावर नाराजीने म्हणायची. सायलीला आईचे ते बोलणे आठवले आणि तिच्या मनात चटकन विचार आला, या रेखाताईला सगळ्या विषयातलं सगळं माहिती असतं असं आई म्हणाली होती ना, मग या रेखाताईला विचारूयात का आपण सगळं?
मग तिने विचारलं, रेखाताई एक गोष्ट सांगशील? कुठली ग? ते मी नंतर सांगेन, पण आधी शपथ घे बरं, मी विचारते सांगते ते तू कुणाजवळ बोलणार नाहीस म्हणून. शपथ, कुणालाच नाही सांगणार. बोलता बोलता रेखाचे डोळे औत्सुक्याने कानावर काहीतरी खमंग चुरचुरीत पडणार म्हणून आनंदाने चमकू लागले. ताई म्हणजे ब मग अडखळत चाचरत सायली आपले प्रश्न विचारत राहिली आणि त्यावर रेखाने मात्र आपल्या तडक भडक स्वभावाप्रमाणे तपशीलवार उत्तर दिले. ते सगळे सायलीला कळते की नाही याचा विचार न करता रेखा सायलीशी बोलतच राहिली. अगं पण ताई, ते पोटातले बाळ म्हण म्हणजे तू म्हणतेस तो गर्भ तर पोटात असतो ना, मग तो का तो मारतात कसा गं? रेखाच्या बोलण्यावर सायलीने विचारले. अगं त्यात काय, अगं औषधे असतात, इंजेक्शने असतात, ती बाळाच्या आईला दिली की बाळ आपोआप नाहीसे होते, मरून जाते. रेखानी एखादी सहज गोष्ट सांगावी तसे सांगितले. ताई सायलीला ते सगळे कळत होते असे नाही, पण ते तिच्या बालबुद्धीला सगळे फार भयानक आणि जळजळीत वाटत होते. मग तिला घरी घरी जावेसे वाटेना आणि बागेत पण बसावेसे वाटेना. पण सभोवतालचा अंधार अधिक गडद होऊ लागला तशी अंधाऱ्या मनाने ती घराकडे परतली. मनात विचार मात्र घोंगावतच राहिले. आपले बाबा इतके वाईट आहेत, ते आपल्या आईच्या पोटातील बाळाला म्हणजे आपल्या बहिणीला मारून टाकणार आहेत, एवढे दुष्ट आहेत ते. मग गेल्या वर्षी आपल्याला खूप ताला ताप आला होता आणि आपली तब्येत गंभीर झाली होती, तेव्हा हेच बाबा दवाखान्यात आपल्या खोलीबाहेर उभे राहून ढसा ढसाढसा रडत होते. माझे सगळे आयुष्य माझ्या पोरीला दे म्हणून देवाची प्रार्थना करत होते. आईने तसं सांगितलं होतं मला आपल्याला ब मी बरी झाल्यावर. मग हेच बाबा आता असे का वागतायत? त्यांना आपण खूप खूप हवे आहोत आणि आपली छोटी बहीण ती मुळीच नकोय. मग आपली छोटी बहीण आपल्याऐवजी जन्माला आली असती आणि आपण आज त्या छोट्या बाळाऐवजी आईच्या पोटात असतो तर बाबांनी आपल्याला मारून टाकले असते. त्या कल्पनेने, त्या विचाराने सायलीच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. तशा भरल्या डोळ्यांनीच ती घरात शिरली. पण आई बाबा स्वतःच्या समस्येत, विचारात एवढे बुडून गेले होते की तिच्या त्या अवस्थेकडे त्यांचे लक्षही गेले नाही. मग दुसऱ्या दिवशी शाळा सुटली, संध्याकाळ झाली, पण सायलीला घरी परत जावे अशी इच्छा होईना. कुठे जावे, पण स्वतःच्या घरी तर परत जाऊ नये असेच तिला वाटत राहिले. आणि मग तिच्याच बाकावर शेजारी बसणाऱ्या देविकाला तिने विचारले, ए देविका, आज मी तुझ्याकडे येऊ का गं खेळायला, होमवर्क करायला? अगं पण सायली, तू अशीच परस्पर माझ्या घरी आलीस तर तुझी आई वाट नाही का पाहणार घरी?
हा बघ, आपण तुझ्या घरून फोन करून सांगू आईला मला घरी यायला उशीर होईल म्हणून, सायलीने सुचवले. देविकाच्या घरी जाऊन अर्धा तास झाला तरी नेहमीप्रमाणे देविकाची आई बाहेर आली नाही. तिने त्या दोघींची काही चौकशी केली नाही. देविकाच्या घरच्या कामवाल्या बाईने त्या दोघींना दूध गरम करून दिले, केक आणि चिवडा खायला दिला. थोड्या वेळाने मग राह न राहवून सायलीने देविकाला विचारले, ए तुझी आई काय बाहेर गेली आहे का? आज कुठं दिसत नाही आहे ती. अगं माझ्या आईची तब्येत बरी नाही गं, बरी नाही आहे गं, देविकाने सांगितले. तिला आता पुन्हा बाळ होणार आहे ना, मग तिला ना सारखे काही ना काही होत असते, त्यामुळे ती तिच्या खोलीमध्ये निजून असते. अय्या हो, मग तुझ्या आईला कसले बाळ होणार आहे आता? म्हणजे मुलगा की मुलगी हे मला काय माहिती. अगो आता ते आधीच कळतं म्हणे, सायलीनं देविकाला माहिती दिली. आणि काय गं, तुझ्या आईला मुलगी होणार असेल तर तुम्ही तिला औषध देऊन मारणार का गं? नाही म्हणजे तुम्हाला परवडणार आहे का गं अजून एक मुलगी मुलगी बाळ? सायलीचे बोलणे ऐकून देविकाचे डोके भरकटल्यासारखेच झाले. आईच्या खोलीकडे घाईघाईने पळत जाऊन ती म्हणाली, ए आई, ए आई, ही सायली बघ ना कशी काय वेगळंच बोलते आहे. मग देविकाच्या आईने विचारल्यावर देविकाने जे सांगितले ते ऐकून देविकाच्या आईची मुद्रा नुसती संतापाने लालबुंद होऊन गेली. असे बोलली ही? संतापाने देविकाची आई कडाडली, रखमाबाई, अहो रखमाबाई, आधी बाहेर या बघू. कामवाल्या रखमाबाईंना हाकारत देविकाची आई म्हणाली, आधी या अमंगळ अवलक्षणी पोरीला तिच्या घरी पोचवून या. अहो हिचे वय ते काय आणि काय घाणघाण बरळते ही, किती घाण आणि किती उकिरडा साचला हिच्या डोक्यात, कसले वाईट संस्कार झालेत हिच्यावर. आधी हिला हिच्या घरी पोचवा आणि देविका खबरदार परत हिला आपल्या घरी आणलेस तर. देविकाच्या आईचे बोलणे ऐकून सायलीच्या मस्तकातून गरम गरम वाफा निघू लागल्या. तिच्या हृदयातील शोक अनावर झाला. मोठा टाहो पडून रडता आलं तर बरं होईल असे तिला वाटू लागले, पण तिला ते जमेच ना. रखमाने तिच्या हाताला धरून तिच्या सोसायटीच्या दारापर्यंत सोडले. सोडले कसले, जवळजवळ ढकललेच. देविकाची आई एवढी का रागवली आपल्यावर? माझे काय चुकले? आपले बाबाच नव्हते का म्हणाले दुसरी मुलगी आपल्याला परवडणार नाही म्हणून? रेखाताई सुद्धा म्हणाली होती की अशा बाळाला इंजेक्शन टोचून मारता येते म्हणून. मग देविकाची आई एवढी का भडकली आप आपल्यावर? असंख्य प्रश्नांच्या गांधीलमाशा तिच्या मेंदूला डसत राहिल्या. विझल्या मनाने, कडवट तोंडाने ती बऱ्याच उशिरा घरी पोचली. पण नेहमी घरी यायला उशीर झाल्यावर तिची आई तिला जशी रागवायची तशी आज काही रागवली नाही. <clears throat> उलट घरात शिरलेल्या सायलीला जवळ बोलावून ती काहीशा कडक पण सपाट निर्विकार स्वरात तिला म्हणाली, सायली, तुझे बाबा आणि मी उद्या काही कामासाठी सकाळपासून परगावी जातोय. परवा संध्याकाळी आम्ही परत येऊ. आपल्या कामवाल्या सारजाबाई तुझ्या सोबतीला राहतील दोन दिवस, इथे आम्ही येतोपर्यंत तू त्यांच्याजवळ राहा.
एरवी आई अशी बोलली असती तर सायलीने त्यावर मोठे आकांडतांडव केले असते. आई बाबांबरोबर जायचा हट्ट केला असता. पण आज एखादा कडू घोट प्यावा तसे तिने आईचे बोलणे ऐकले आणि त्यावर एक चकार शब्दही न बोलता ती स्वतःच्या खोलीकडे गेली. दोन दिवसांनी संध्याकाळी घरात पाऊल टाकताच मात्र सायलीच्या आईने घाईघाईने बंगल्याच्या दरवाजात असलेल्या सारजाबाईंना विचारले, सारजाबाई, सायली आली का शाळेतून? कशी आहे ती? बऱ्या आहे ती की त्या? त्यावर स सारजाबाई उतरल्या. म्हणजे तशा जास्त बोलल्या बिलल्या नाही ती त्या कालपर्यंत, आणि खाणं पिणं पण जेवढ्याच तेवढंच आपलं मगाधरनं स्वतः खाणं पिणं बी ते थोडंसंच केलं आहे. आपल्या मगाधरनं स्वतःच्या खोलीत शाळेचा अभ्यास करत बसल्यात त्या. सारजाबाई बोलत होत्या तोवर सायलीची आई सायलीच्या खोलीत पोचली होती. आईच्या पाठोपाठ घरात शिरणाऱ्या बाबांच्या कानावर मात्र सायलीच्या आईचा आक्रोश किंचाळ्या पडल्या. अहो लवकर लवकर इकडे या, लवकर या इकडे, या सायलीने बघा ना काय करून घेतलंय. हे पहा, हे पहा, अहो अहो ही चिठ्ठी बघा तिच्या मुठीतली. लटपटल्या पावलांनी सायलीच्या खोलीत शिरलेल्या बाबांनी ती चिठ्ठी वाचायला सुरुवात केली. प्रिय बाबा, तुम्हाला दोन दोन मुली परवडणार नव्हत्या ना, म्हणून मी स्वतःलाच मारून टाकले आहे. मी टी व्हीवर पाहिले होते एका बाईला मनगट कापूट घेऊन स्वतःला मारून टाकताना. मी पण तसेच केले आहे बाबा. पण आता तुम्हाला दुसरी मुलगी परवडेल ना बाबा? मग तुम्ही आता आईच्या पोटातील छोट्या बाळाला मारून नाही ना टाकणार? तसे नका करू हा बाबा, प्लीज तसे करू नका. तुमची सायली. आणि रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या सायलीच्या निष्प्राण देहाकडे झेपावत सायलीच्या आईने टाहो फोडत बाबांना विचारले, अहो आता आपण माझ्या पोटातील गर्भ नष्ट करून माझी कूस रिकामं करून घरी आलोय आणि ही सायली आपल्याला सोडून गेली की ही आपली सायली आपल्याला सोडून गेली की कायमची का हो? मग आता आपल्याला सगळेच परवडण्यासारखे झाले की नाही? हां, सगळेच परवडण्यासारखे झाले ना? आणि मग शोकावेगाने बाबांच्या छातीवर तडातडा बुक्क्या मारत ती म्हणाली, आणि तुम्ही म्हणत होता की ती लहान आहे म्हणून तिला काय कळतंय, पण अहो तिला तर सगळे कळत होते हो, अहो तिला सगळे सगळे कळत होते. धन्यवाद.